आणि हिनेच अ, त्याला आणलेलं आणि अ, त्याचं संगोपन केलं आणि आज अ, संपूर्ण जगातील नवल हे घडलेलं आहे या gargav गावात. तर या ताईचं नाव आहे तनू. बेटा बोल ग.
काल्या, काल्या इकडे ये ना.
काल्या तुला आवाज देते बघ.
परतू कुठे गेली? हा, कुठे आहे? घरात. त्याच्याशी बोल ना, तिच्याकडे येईल ना मग तो, कारण की.
काल्या,
काल्या तुला आवाज देते बघ. काढा दे आवाज.
काल्या इकडे ये.
कोणी येईल त्यांनी यथाशक्ती या गरीब कुटुंबाला मदत करायची आहे, कारण मदतीचा हात, एक हात मदतीचा अ, त्यांचं नशीब चमकवून जाईल. म्हणून बोलणारा कावळा बोलतो, आपण युट्यूबवर बघतो, पण आज आपण साक्षात अ, त्याचं दर्शन घेतलेलं आहे. आपण दरवर्षी अ, पितर अमावस्येला वेगवेगळ्या प्रकारचे अ, अ, म्हणजे हे नैवेद्य ठेवून आपण अ, कावळ्याला आपण देत असतो आपला पित्तर समजून, पण हा जिवंत या वर्तमानातला आपला पित्तरच समजा आलेला आहे असं समजून सर्वांनी अ,